शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा कालांडी आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या सोबत या युट्यूब चॅनलमध्ये चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहे ते दहा अकरा दोन हजार पंचवीस वार सोमवारचे बाजारभाव बा। टोमॅटो आठ ते सोळा रुपये कारले पंधरा ते तीस रुपये शिमला वीस ते पन्नास रुपये दोडका तीस पन्ना रुपये काकड़ी वीसते पस्तीस रुपये हिरवी काक पंद्रह बत्तीस रुपये वागी वीसते पंचा रुपये जड़गा वांगी पंद्रह तीस रुपये भरीत वांगी पंद्रह तीस रुपये मिर्ची पंद्रह से चालीस रुपये दुधी भोपड़ा पंद्रह तीस रुपये शेवगा ऐंशी ते एकशे तीस रुपये गेवडा तीस ते पन्नास रुपये भेंडी तीस ते बावन्न रुपये गवार ऐंशी ते एकशे वीस रुपये फ्लावर पंधरा ते अठ्ठावीस रुपये कोबी दहा ते सोळा रुपये बीन्स तीस ते साठ रुपये वटाणा नव्वद ते एकशे पन्नास रुपये डांगर चौदा ते बावीस रुपये बीट बारा ते पंचवीस रुपये डेमसे दहा ते पंचवीस रुपये घोसाळी दहा ते वीस रुपये आले वीस ते चाळीस रुपये भुईमुख तीस ते पंचावन्न रुपये पालक सात ते पंधरा रुपये कोथिंबीर पंधरा ते अठ्ठावीस रुपये मेथी सात ते पंधरा रुपये कांदापात पाच ते दहा रुपये स्वीटकॉन दहा ते सोळा रुपये भगवा झेंडू वीस ते पंचाळीस रुपये पिवळा झेंडू वीस ते पंचवीस ते पंचावन्न रुपये डाळिंब एक स्फोट एकशे पंधरा ते दोनशे तीस रुपये पेरू पाच ते पंचवीस रुपये कलिंगड पाच ते एकवीस रुपये पपई पाच ते सोळा रुपये खरबूज दहा ते बावीस रुपये चिकू दहा ते पंचावन्न रुपये मोसंबी दहा ते पंचवीस रुपये संत्री दहा ते ऐंशी रुपये सीताफळ पाच ते पंचवीस रुपये ड्रॅगन फ्रूट पंधरा ते पासष्ट रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा